करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
जो एकशे सतरा लोकांना प्रशासनाने हलवलेलं आहे आणि या चित्रसेन मठामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे, पुरुष बाहेर ठेवलेली आहे. आणि मला वाटते की अशी पाच कॅम्प यांनी केलेली आहे. जवळजवळ याचा आकडा अडीचशेपर्यंत जाईल, अडीच तीनशे इतकी लोक स्थलांतरित केलेले आहेत. आता काल रात्री फारच पाऊस झाला, मला वाटतं आज दिवसात तसं थोडा पाऊस कमी असं वाटतंय. आपण अपेक्षा करूया की पाणी जरा थोडंसं कमी होईल.
सध्या जिल्ह्यातल्या पूर परिस्थिती संदर्भात काय आहे?
तर ज्या ज्या वेळेला एक आपल्या लक्षात आलं असेल की ज्यावेळेला कमी दाबाचा पट्टा तयार होतो तो एक तीन चार दिवसाचा असतो. त्या चार दिवसामध्ये कमी दाबाच्या पट्ट्यामुळे फार मोठा पाऊस आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात पडत आलेला आहे. परंतु त्याला कंटिन्यू दुसरा कमी दाबाचा पट्टा तयार झाला तर हमखास हा महापूर प्रचंड आलेला आहे. हा जरा तो ब्रेक झाला असं मला वाटतं, कारण अनेक वर्षाच्या माझ्या अनुभवाप्रमाणे थोडासा तो ब्रेक झालेला आहे. म्हणजे कमी दाबाचा पट्टा दुसरा फेज काय झालेला नाही, त्यामुळे मला वाटतं पाणी उतरेल. आणि मी आत्ताच पांडुरंगाला आणि साकडं घालून आलेलो आहे की न नुकसान होता यावेळी शेतकऱ्याचं कल्याण कर असं सांगितलं.
साकडं घालून आलेलं.
त्यांना सकाळी सांगितलं होतं की हिप्परगी डॅम झाल्यानंतर अलमट्टी आहे, हिप्परगीमधून तेवढा विसर्ग होत नाही असं मला कोणी सांगितलं होतं. तर मला वाटतं जिल्हाधिकारी सूचना दिलेल्या आहेत, जिल्हाधिकाऱ्यांचे संपर्क सुरू आहे. हिप्परगी डॅममधून सुद्धा सगळी दारं त्यांनी उघडी केलेली आहेत.
ठीक.
फक्त मुश्रीफ साहेब, एक आव्हान होते कोल्हापूरच्या पूरग्रस्त म्हणजे एकूणच परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. काय नागरिकांना आव्हान आहे ते फक्त एकदा.
नाही, मी नागरिकांना आव्हान एवढंच करेन की आता दोन तीन वर्षांनी गेल्यानंतर आपल्याकडे महापूर येतो. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची एक विशिष्ट परिस्थिती आहे. आपला जिल्ह्याचा आपण सह्याद्रीच्या काठाला आहोत आणि आप सह्याद्री काठाला भरपूर पाऊस पडत असल्यामुळं ही धरणं भरली जातात आणि एकदा धरणं भरली की जमिनीत पाणी मुरत नाही आणि धरणं भरली जातात. त्यामुळं हा धोका हा सातत्यानं यापुढच्या काळातसुद्धा येत राहणार आहे. म्हणून आता आपण हे एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जिथं राहतो तिथं गेल्या पुरात, त्याच्या गेल्या पुरा महापुरामध्ये किती पाणी आलं होतं, त्याप्रमाणे आपापल्या जीवाची काळजी करणं आणि त्याची हे करणं प्रशासन तुमच्या मदतीला आहे. परंतु तुम्हीच लक्षात घेतलं पाहिजे की आता कुठे पाणी आलं की कुठे येणार. म्हणून तुम्ही बघा यावेळेला फार हे झालं नाही, लोक आता ह्याच्याबद्दलचे ट्रेन झालेले आहेत आणि त्यांना अतिशय आत्मविश्वासानं या ह्याला ते धोक्याला तोंड देत आहेत आणि अतिशय आपलं स्वतःचं संरक्षण करून घेत आहेत.
बरोबर.
प्रशासन त्यांच्या मागे ठामपणानं उभं आहे.
ठीक.